हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मी आपल्याला असं काही शिकवणार आहे किंवा सांगणार आहे, हे तुम्ही फॉलो करून बघा. मी तुम्हाला एक अकरा पॉईंट सांगणार आहे, अकरा टिप्स सांगणार आहे. ते तुम्ही अकरा दिवस फॉलो करा आणि मला कळवा तुमचे जीवनात बदल झाला आहे का नाही म्हणून. हे गॅरंटीड बदल होतो, पण तुम्ही अगदी फॉलो करायला पाहिजे व्यवस्थित. अगदी काहीही जरा अवघड आहे पण अशक्य नाही आहे. अवघड आहे पण अशक्य नाही आहे. पहिला बिझी राहायचं, रिकामा वेळ घालवायचं नाही, बिझी राहणं. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे कोणी काही तुम्हाला बोललं तरी मनाला बिलकुल लावून घ्यायचं नाही. तर त्याचे विचार आहेत, तो बोलला, संपला, मला काही संबंध नाही. काही तुमच्याबद्दल काही म्हणू देत, काही बोलू देत, बिलकुल मनाला लावून घ्यायचं नाही. ते त्याचं थिंकिंग आहे, त्याचे विचार, let it be with him. मला काही ते विषयाशी देणं घेणं नाही आहे. मला माहीत आहे मी कसं वागतो, मी कसं आहे. हे हे तुम्ही अगदी गाठ बांधून ठेवायचं. नाही तर आपल्याला काय होते, कोणी काही म्हटलं लगेच आपला एकदम काय मन खिन्न होऊन जाते. आपण रात्रंदिवस त्याचा विचार करतो. तर अहो, त्याचं तोंड बंद करायचं आपल्या हातात आहे का? त्याचे योग्यतेप्रमाणे, त्याचे मनाप्रमाणे तो बोलला, सोडून द्या ना. आपल्याला माहीत आहे आपण काय आहोत म्हणून. आपल्याला हवं तसं आपण वागायचं असतं, हे लक्षात ठेवा. आणि पुढचा तिसरा पॉईंट खूप म्हणजे आपल्या आरोग्याकडे लक्ष देणं. हेल्थ is wealth म्हणतात. त्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहावं म्हणून कसं करायचं? शांत झोप म्हणा, व्यवस्थित जेवण, ताई फ्रेश, चांगलं घरात बनवलेलं, जंक फूड खाणं कमी करायचं, पाणी भरपूर प्यायचं, एक्सरसाइज म्हणा, योगासनं म्हणा, काही आपलं आरोग्य व्यवस्थित राहायला पाहिजे म्हणून जे काही गरज आहे तर सगळं करायचं. कोणी काही म्हणू देत, आपण नाही लक्ष द्यायचं. आणि पुढचं, आपल्या हातनं काही एका चूक झाली तरी वाईट वाटून घ्यायचं नाही. Mistakes are our great teachers. आपल्याला कोणी काही शिकवू शकत नाही तेवढं आपल्याला आपले मिस्टेक्स शिकवून जातात. त्यामुळे ह्या मिस्टेक्सकडनं आपण भरपूर शिकायचं. ते मिस्टेक्स परत करायचे नाही, ते लक्षात ठेवा.
हां, आपल्या हातनं चुका घडल्या, बरं झालं, ह्या चुका मला किती शिकवून गेल्या, मी किती खूप शिकलो ह्या चुकांकडनं. म्हणून त्या चुकांकडनं शिकून घ्यायचं आणि एकदा केलेली चूक परत करायची नाही. आणि कीप ऑन गेनिंग नॉलेज. काहीही असू देत, आपण आपले ज्ञानात भर टाकत जायचं. भरपूर काय तुम्ही घरात गृहिणी असाल तरी घरात नवीन नवीन प्रकार करायला शिका, घर नवीन मस्तपैकी अरेंजमेंट करायला शिका आणि काही शिकून घ्या. तुमचे आवडीप्रमाणे काही योगासनं शिका, संगीत शिका, शिवणकाम शिका किंवा इवन मोबाईलवर कितीतरी गोष्टी आहेत काही, पण सारखं काहीतरी काहीतरी शिकत राहायचं. का म्हणजे आपण शिक्षण घेतलं म्हणजे कुठलाही नॉलेज मिळाली की आपल्याला मनाची शांतता मिळतीये, बिझी राहायला शिकवते, त्याच्याबरोबर पैसे पण मिळतात. त्यामुळे पैशाच्या मागे कधीच जाऊ नका, तुम्ही ज्ञानाचे मार मागे जावा, पैसा आपोआप येतो. त्यामुळे ज्ञान शिकून घ्या. आता कुठलाही असू दे, ज्ञान म्हणजे मी फक्त पुस्तकी ज्ञान म्हणत नाही, कुठलाही ज्ञान, प्रॅक्टिकल स्किल्स असेल, काही असू देत, बिलकुल वेळ वाया घालवायचं नाही, काहीतरी शिकून घ्यायचं. आपलं वय झालं, हे झालं म्हणत बसायचं नाही, नवीन शिकायचं, नवीन काहीतरी प्रयोग करत जायचं. आणि लोक काय म्हणतील हेच बिलकुल विचार करायचं नाही, आपण आपल्या मनाचा विचार करायचा. लोक काय म्हणतच असतात. हां, अहो तुम्हाला जेवायला नाही म्हटलं की जो जेवायला आणून देणारा आहे, तुमच्या मुलाची शाळेला फी भरायची नाही म्हटलं की देणारा आहे का? नाही. त्यामुळे स्वतःकडे बघा, लोक काय म्हणतात हे बघू नका, तुम्हाला योग्य वाटते तर काम करत जायचं, बिलकुल लक्ष द्यायचं नाही. मी असं केलं की कशालाही. अहो आपण ड्रेसिंग करताना सुद्धा म्हणतो, यो हा ड्रेस मला कसं दिसेल, लोक काय, लोकांना काय म्हणायचं, तुम्हाला आवडला ना, आवडला ते तर फॉलो करा. आणि हे बघा, आपण आनंद शोधायला बाहेर जातो, खरा आनंद बाहेर नसतो, आनंद आपल्यातच असतो. म्हणजे काय होतं माहिती का, आता साधं एक्झाम्पल सांगते. तुमच्याकडे सायकल होती तेव्हा तुमचं लक्ष होतं टू व्हीलरवर, मला कधी बाईक मिळते, ओके बाईक आली, हां, तुम्हाला आनंद मिळतो का? हे पहिले चार दिवस मिळेल, नंतर तुमचं लक्ष जाते फोर व्हीलरकडे, माझ्याकडे. त्यामुळे आपल्या वॉन्ट्स का नाही अनलिमिटेड आहेत आणि आपला आनंद त्या वस्तूत नसतो, आनंद आपले मनात आहे. आज माझ्याकडे हे आहे ना, मी आनंदी आहे. त्यामुळे आनंदी राहायला शिका. आणि आनंद कशात मिळतो आपल्याला? दुसऱ्याला मदत केलेलेत मिळतो. दुसरं म्हणजे प्राणी, पक्षी, माणसं सगळे आली. त्यामुळे आनंद वस्तूत नाही. वस्तू पाहिजेत आपल्याला, I do agree, पण आनंद वस्तूत शोधायला जाऊ नका. आनंद दुसऱ्याला मदत करण्यात मिळतो, खूप मिळतो. आपल्याकडे काय आहे तर देत जावा लोकांना. आणि आपले जवळचे कोणी असतील, भावंड असतील, मित्र असतील, आई वडील तरी, don't take them for granted. म्हणजे ते मला मदत करायलाच पाहिजे, माझ्या वेळेला ते उभा राहायलाच पाहिजे, नाही. लक्षात ठेवा, कोणालाही ग्रँटेड धरू नका. तुमचं तुम्ही मदत करायला पाहिजे, तुमचं तुम्ही बघायला पाहिजे, तुमच्याशिवाय आणि कोणी नाही आहे, हे लक्षात ठेवा. आणि आपल्याला असं वाटतंय आपला कंट्रोल प्रत्येकावर आहे, नाही. काही गोष्टींवर आपला कंट्रोल नसतो. ज्या गोष्टीवर आपला कंट्रोल नसतो तर देवावर सोडा. आपले कंट्रोलमध्ये आहे ना तर करत जावा. त्यामुळे हे गोष्टी आपल्याला लक्षात पाहिजे. प्रत्येक गोष्टीत काही आपला कंट्रोल असतो असं नाही आहे. काही गोष्टी आपल्या कंट्रोलच्या बाहेर आहेत. Okay, leave it to God. तर देव बघतोय. म्हणून देवा गरजेचा आहे देवावरचा विश्वास. आणि एक खूप महत्त्वाचं म्हणजे आपण प्रत्येकाला खुश करू शकत नाही. प्रत्येकाला कधीच खुश करू शकत नाही. काही लोक म्हणतील हो छान आहे हा, तुम्ही करता बघा, आणि काही लोक म्हणतात काय टाइमपास, असं म्हणणारेही असतात. त्यामुळे तुम्ही सगळ्यांना खुश करायला जाऊन तुम्हाला बरं वाटते ना, तुम्हाला पटते ना, करत जावा. सगळ्यांना मी खुश करीन शक्यच नाही आहे. शंभर लोकांमध्ये दहा लोक एकदम खुश असतील तुमचे कामावर, दहा लोक तुम्हाला क्रिटिसाइज करणारे असतातच, आणि ऐंशी लोकांना they are least bothered. त्यामुळे तुम्ही काय करायचं, कंट्रोल आणि फोकस तुमचे तुमचे कामावर करा. लोक खुश होतील, लोकांना मी खुश करीन, सगळ्यांना आवडेल असं करू नका.
आणि काही करताना का नाही तुमच्यावर इन्व्हेस्ट करायला शिका, स्वतःवर खर्च करा. स्वतःवर म्हणजे नवीन शिकायला, हे करायला, सगळं. नुसतं पैसे बाजूला ठेवून इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट एफ डीवर एफ डी नाही उपयोगाचं. स्वतःचं काही शिकायला खर्च करा. स्वतःला काय हवं तर स्वतःवर, स्वतःचं काय इच्छा असतात त्या सगळ्या पूर्ण करायला शिका. आणि खूप खूप महत्त्वाचं म्हणजे time is more than money. Time पैसासुद्धा नाही आहे, पैसेपेक्षाही जास्त. पैसा आपण परत मिळवू शकतो, पण गेलेली वेळ परत मिळत नाही, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आपली वेळ ही खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे बिलकुल वेळ वाया घालवू नका. म्हणून मी पहिलं तुम्हाला टिप सांगितली, नुसतं रिकामं बसू नका, काहीतरी काहीतरी करत जावा, काहीतरी शिकत जावा, काहीतरी करावा, कधीच रिकामं बसायचं नाही. बघा, हे अकरा टिप्स दिलेले आहेत, हे अकरा दिवस फॉलो करून बघा, तुमचे चेंज झाला नाही तर मला विचारा, का म्हणजे शंभर टक्के बदल होणार आहे. अच्छा, have a good day.